Hello, good morning. तर आज आहे न्यूझीलंडमध्ये डे नंबर 6 आणि आपण आता लेक तेकापूच्या भागातून टुवर्ड्स साऊथ आपण आता आज निघणार आहोत. आणि आम्ही वाटेमध्ये वनाका नावाचं एक Lavender farm अशी एक जागा आहे, ती बघून मग क्वीन्सटाऊनला आज जाऊन पोचणार आहोत. क्वीन्सटाऊन बऱ्यापैकी साऊथला येतं आणि तिथून पुढच्या ॲक्टिव्हिटीज प्लॅन्ड आहेत, म्हणून आज रात्री क्वीन्सटाऊनपर्यंत जाऊन पोचायचं आहे आणि मध्ये वाटेमध्ये एखाद दुसरा स्टॉप घेऊन तिथे काही असलं तर बघून मग आम्ही क्वीन्सटाऊनला पोचणार आहोत. जाताना आपल्याला सगळे फॉल कलर्स, ऑटम असल्यामुळे सगळे फॉल कलर्स, झाडांचे सुंदर सुंदर रंग बघायला मिळणार आहेत. हॅलो, तर आपण आलो आहे आता Lavender फार्मला आणि ह्याच्या आतले ही जी त्यांचा स्टोअर आहे आधी आणि मग ते फार्म आहे. इथे सगळ्या प्रकारचे लॅव्हेंडर ऑइलचे वेगवेगळे एक्स्ट्रॅक्ट्स ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर हँड क्रीम, रात्री तुम्ही जे लॅव्हेंडर ह्याचे फ्रेग्रन्सचे कामिंग हे असलेले थोडेसे कॅन्डल्स वगैरे असं सगळ्या प्रकारच्या गोष्टीकडे ठेवलेले आहेत. म्हणजे ऑफकोर्स ते विकायला आहेत. आणि आता आपल्याला त्याचं ऑइल एक्स्ट्रॅक्शन जे आहे ते पण प्रोसेस बघायला मिळेल. आणि हे बघा, हे I think हे त्यांचं मशीन आहे. अशा ह्याच्यातनं ते लॅव्हेंडर जे फ्लावर्स आहेत त्याच्यापासून जे ऑइल एक्स्ट्रॅक्शन आहे ते करतात.
इथून निघून आलो.
आणि हे ते फार्म आहे मागे. सुंदर कलर्स दिसत आहेत झाडांचे.
तर आपण आता Lavender फार्मच्या ठिकाणी जातोय. जायच्या रस्त्यामध्ये पण इतकी सुंदर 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 फुलं आहेत. सो फायनली त्यांचा फार्म बघत बघत आता आपण पोचलोय Lavender फार्मला. हे माझ्या मते आता ड्राय झाले लॅव्हेंडर्स. हे बघा, हे तुम्हाला जे दिसतात ते लॅव्हेंडर्स आहेत. त्याचा रंग आता थोडासा चेंज झालाय.
फोटो.
हा एक पॅच आहे आणि तिथे पुढे एक लांब अजून एक पॅच दिसतोय बघा.
इकडे झालेलं दिसतं थोडं तरी.
हा एक मोठा पॅच आहे.
Do you want to see my photos?
असे आहेत लॅव्हेंडर्स.
Very nice.
आणि आता ह्याच्यापासून ते काय काय बनवतात, कोणते कोणते प्रॉडक्ट्स अवेलेबल आहेत, कसं एक्स्ट्रॅक्ट करतात त्याचं ऑइल लॅव्हेंडरचं, हे सगळं आपण बघूया जाऊन. हे Lavender फार्मच्या जे बाजूला आहे ते सगळं फ्लावर गार्डन आहे. इतके सुंदर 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 फ्लावर्स आहेत इथे, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. हे पण एक लॅव्हेंडर कलरचेच आहेत, पिंक आणि लॅव्हेंडर असा त्याचा शेड आहे. आहा, ह्याचा रंग बघ
माझ्या फोटो त्याच्यातच तो भुंगा आहे.
आणि ह्याचा पण साईज बघ केवढा आहे. वाव, अमेझिंग आहे हे. ह्याचा पण साईज जो आहे ना अनबिलिव्हेबल आहे.
या लव्हेंडर गार्डनचेच वेगवेगळे भाग आहेत आणि त्याच्यामध्ये आहे एक स्पाइसचं हर्बचं पण गार्डन आहे. आणि हे बघा, इथे आम्ही आलो आहे, तर इथे आहे हे दगडांचं मेज. ते आम्ही आत्ता असंच मजा म्हणून सॉल्व केलं. आणि आता इथे जे आपल्याला दिसतंय ते डिस्टिलेशन प्रोसेस आहे आणि ही जी बाई आहे ती ते मशीन ऑपरेट करते. आणि ही प्रोसेस कशी आहे तिथे एक चार्ट दिलेला आहे, त्याच्या थ्रू ती आपल्याला एक्सप्लेन केलेली आहे, ती मी दाखवते तुम्हाला आता. हे बघा, हे सगळं वाळलेलं लव्हेंडर आहे. हे तिने ही बॅग आता इथे लोड केली आहे. हे एक्स्ट्रॅक्ट झालेलं आहे.
आता हे बॅच करायचं राहिलं.
हे बघा, इथे हे त्यांनी भारे बनवलेले आहेत छोटे छोटे. स्ट्रॉंग वास येतोय खूप ह्याचा,
ते काढलं ना, ते एक्स्ट्रॅक्ट केलं ना.
स्ट्रॉंग चहासारखा वास येतोय, एका वेगळ्या हर्ब टी सारखा.
हे कुठे कलेक्ट होतं पण सगळं?
हे 3 ड्रम्स आहेत, कशाचे आहेत ते आपण इथे बघूयात. हे बघा, वरती जातात लॅव्हेंडर फ्लावर्स, खाली फायर आहे. फायरच्या ड्रममधनं वरती जी वेपर जाते पूर्ण बॉइलिंग वॉटरची, ती त्या लॅव्हेंडर फ्लावर्समधनं एक्स्ट्रॅक्ट काढते आणि मग डिस्टिलेशन चेंबरमधनं हे बघा कंडेन्सिंग ह्याच्यामधनं पूर्ण असं एसेन्शियल ऑइल याच्यामध्ये जमा होतं.
ते बघ, ती लोड करते नेक्स्ट बॅच.
तर हे आहेत अल्पाका आणि ह्याचा साधर्म्य लामाशी असतं. लामा, अल्पाका हे उंट फॅमिलीतले प्राणी आहेत आणि मूळचे ते साऊथ अमेरिकन आहेत. पण साऊथ अमेरिकेतले मूळचे असले तरीसुद्धा बऱ्याचशा थंड प्रदेशातल्या कंट्रीजमध्ये त्यांचं मेंढ्या बकऱ्यांसारखंच पालन केलं जातं. हॅलो, तर आपण आता वणाकाहून क्वीन्सटाऊनकडे निघालो आहे. आता हार्डली 20 मिनिट्सचा ड्राईव्ह उरलेला आहे आणि इथे हे खूप जबरदस्त लोकेशन आहे फोटोजसाठी वगैरे स्पेशली. हा लुकआउट पॉईंटच आहे, तर मी हे तुम्हाला दाखवते कसं. तर चला आता इथून पुढे जाऊया क्वीन्सटाऊनला आणि 20 मिनिट्समध्ये तिथे पोहोचूया. या लोकेशनवर घेऊया थोडेसे फोटोज आणि see you on a next site. Hello, तर आपण पोचलो आहे क्वीन्सटाऊनला आणि हे आहे आमचं अकोमोडेशन. ह्याचं पण छानसा असा बाहेर एक छोटासा सिट आउट दिला त्यांनी.
हा छोटासा लाऊंज एरिया आहे, छोटंसं किचनेट आणि इथे अजून एक आमचं बॅक यार्ड आहे. हा व्ह्यू आहे बघा मस्त असा, मस्त माउंटनचा व्ह्यू आहे. वर गेलो की दोन अशा बेडरूम्स आहेत. ही एक बेडरूम, याला काही व्ह्यू वगैरे नाही आहे. हे टॉयलेट आहे आणि मजा दाखवते आता काय आहे. ही एक छोटीशी बेडरूम आहे, त्या बेडरूमलाही खूप सुंदर असा व्ह्यू आहे. आणि ह्याच्यावर अजून एक मजला आहे आणि ही आहे अजून एक मोठीच्या मोठी बेडरूम आणि ह्याला पण असा अप्रतिम व्ह्यू आहे. हॅलो, तर आम्ही बाहेर पडलो आहे क्वीन्सटाऊनमध्ये चक्कर मारायला आणि तनिष्का एशियन मार्ट शोधून शोधून इथे आली आहे आणि इथे तिला कोरियन सगळ्या व्हरायटी बघायला मिळत आहेत. सगळे सगळे नूडल्सचे जे काही प्रकार त्यांचे आहेत ते सगळे इथे व्हरायटी आहे. आणि ह्याचे असे पॅकेज पण आहेत आणि असे रेडी टू हे पण आहेत, रेडी टू कुक, फक्त वन सर्व, सिंगल सर्व हे पण आहेत.
वन सिंगल सर्व. हे पण सिंगल सर्व आहे, पण त्याला त्यांचा ओन बॉल लागतो.
आणि त्यामुळे हे घेण्यासाठी ती इकडे घुसली आहे. टिपिकल एशियन याच्यामध्ये कोरियन किंवा साऊथ ईस्ट एशियाचे लोकसुद्धा ह्याच्यामध्ये सिमिलॅरिटी दाखवते. बघा, आपल्यासारखी खडी साखर आहे, त्याला त्यांनी काय लिहिलंय, रेड लोटस लंप शुगर. ह्या आहेत, ही आहे आपली मूगडाळ. हे बघा, हे त्यांच्या ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, पण ही आहे मूगडाळ. याला ते म्हणतात मंग बीन. आणि हा मला वाटला रगडा आहे आपला, पण हा रगडा नाहीये, हे सोयाबीन आहेत. आपल्यासारखी चवळी पण ते लोक खातात. आणि हे मला वरी तांदूळ वाटले, पण हे किनुआसारखं काहीतरी, हे बघा येलो मिलेट्स. आणि हे बघा त्यांच्याकडे पण अशी ही पिठं पण मिळतात. हे कॉर्नचं पीठ आहे मला वाटतं. हा गूळ आहे का माहिती नाही मला, पाम शुगर असं लिहिलेलं आहे बघा, गुळासारखाच हा प्रकार वाटतोय. हा राजमा आहे आपला, रेड किडनी बीन्स. हे आपल्यासारख्या शेंगदाणे, तुरीची डाळ, हे सगळं आपल्यासारखंच ते लोक पण म्हणजे खातात.
उद्या सकाळी आपल्याला ते अनऊ म्हणून एक जागा आहे, ती मिलफर्ड साऊंड आहे त्याच्या आणि क्वीन्सटाऊनच्या मध्ये ती जागा येते बरोबर. तर इथून 4 तासाचा ड्राईव्ह करायला नको सकाळी आणि सेम डे रिटर्न यायला नको, म्हणून आम्ही ते अनऊला 2 रात्र राहणार आहोत आणि मग पुन्हा येऊन एक रात्र क्वीन्सटाऊनमध्ये राहणार आहोत. तर असा आहे प्लॅन. आणि आता सेटल डाऊन होऊया, थोडंसं कॉफी घेऊया आणि रिलॅक्स करूया. तर सी you all soon.